नमस्कार मंडळी, Janije Yadnyakaramच्या या नवीन भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज ना मी उन्हाळ्यातला एक खास पदार्थ कर सांगणार आहे तुम्हाला आणि तो म्हणजे साठवणीचा पदार्थ आहे आणि अगदी घरगुती मसाल्यापासून आपण तो तयार केला आहे. घरगुती मसाला असला तरी तो अगदी सोपं साहित्य घरात जे उपलब्ध असतं त्यातनं आपण तयार केलेलं आहे आणि ते म्हणजे असं इन्स्टंट झटपट होणारं पण मस्त चटकदार खूप खार असलेलं असं मस्त छानपैकी कैरीचं लोणचं, जे अगदी तोंडाला पाणी सुटतंच बघितल्याबरोबर. आणि उन्हाळ्यामध्ये तर ते खास खावंसं वाटतं, कारण भरपूर भूक नसते पण लोणचं घेतलं की लगेच आपण एखादी पोळी जास्त खाऊ शकतो. असं हे मस्त चटकदार लोणचं आज आपण करणार आहोत. तर याच्यासाठी ना मी या कैऱ्या धुवायला ठेवल्या होत्या, धुवून घेतल्या होत्या, पाण्यात बुडवल्या होत्या थोड्याशा, कारण वरती चीक बीक असतो तो सगळा निघून जायला हवा देठाजवळचा. मग छान त्याला धुवून घेतलेलं आहे. तर या तीन कैऱ्या होत्या पण त्यातल्या मी दोनच वापरणार आहे आणि धुतल्यानंतर मात्र त्याला नीट व्यवस्थित पुसून घेणं खूपच महत्त्वाचं आहे. कैऱ्या कोरड्या करून घेणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे लोणचं करत असताना, कारण ओलेपणामुळे त्याला लोणचं लगेच खराब होऊ शकतं. आता खरं तर लोणचं हे एक पाऊस पडून गेल्यानंतर करतात आणि जेव्हा कोय खूप छान मोठी झालेली असते आतली, कैरीच्या आतली, तर तशा कैरीचं लोणचं करतात. पण इथे या ज्या कैऱ्या आहेत ना, मी आत्ता जसं दाखवलं, याची कोय धरलेली नाही आहे. तर का बरं आत्ता हे करते मी, कारण याच्या याचं लोणचं हे इन्स्टंटच क करू शकतो आपण, कारण कोय खूप धरलेली नसते. मग अशा छोट्या छोट्या फोडी केल्या की ते मुरतं खूप लवकर आणि इथे नंतर ना काही दिवसानंतर कैऱ्या मिळणं थोडं बंद होऊन जातं किंवा त्या खूप पिकलेल्या असतात, वरतून वाटतात हिरवं आहे पण ते कैरी नसते, मग आंबाच होऊन जातो त्याचा. त्याच्यामुळे आत्ता लोणचं करणं फार गरजेचं आहे. जेव्हा कोय जरी धरलेली नसली तरी इन्स्टंट हे असं छान लोणचं आपण करू शकतो. हेही बरेच दिवस टिकतं छान केलं तर, कारण लोणचं करताना फक्त सगळं कोरडं असणं, सगळी भांडी जी वापरतो ती कोरडी असणं, पाण्याचा अंश न लागणं, हात स्वच्छ असणं, या सगळ्या गोष्टी जर पाळल्या तर आपलं लोणचं खूपच छान होतं, टिकतं पण मस्तपैकी. तर अशा छान एकसारख्या फोडी करून घेतल्यानंतर या दोन कैरीच्या तर साधारण या अर्धा किलो इतकं लोणचं आपलं होणार आहे. त्यामुळे आपण आता याचा मसाला कसा करायचा ते पण बघूया. घरच्या अगदी सोप्या साहित्यातनं आपण करणार आहोत. तर अगदी दोनच टीस्पून मी इथे जिरं घेतलेलं आहे. त्याच्यानंतर अर्धी टी अर्धा टीस्पून किंवा त्याच्यापेक्षा थोडंसं कमी मेथीचे दाणे घ्यायचे. मेथीचे दाणे खूप अति घ्यायचे नाही, नाहीतर लोणचं असं चिकट चिकट दिसतं जरासं. त्याच्यानंतर मोहरीची डाळ घ्यायची आहे आपली, म्हणजे क्रश मस्टर्ड. तर हे साधारण तीन टेबलस्पून इतकं मी घेतलेलं आहे आणि सोफ घेतलेली आहे तीन टेबलस्पून. सोफीमुळे ना, सोफ घातल्यामुळे ना लोणच्याचा मस्त एकदम वेगळा स्वाद येतो, छान लागतं लोणचं अगदी वेगळ्या पद्धतीचं. तर नक्की ट्राय करून बघा. आणि हे सगळे साधारण जिन्नस आपल्या घरात असतात. अगदीच मोहरीची डाळ तुमच्याकडे नसेल तर जी मोहरी आपण फोडणीत घालतो ती थोडीशी तुम्ही मिक्सरला बारीक करू शकता, डाळ तयार मिळेल तुम्हाला मोहरीची. तर बघा, अगदी घरच्या साहित्यातनं आपण हे साधा मसाला छान तयार करणार आहोत. एवढा जो मसाला आहे, हे जे मी भाजते आहे तेवढ्या ह्याच्यात आपल्या या दोन कैऱ्यांना पुरेसा मसाला अगदी मस्त खार तयार होणार आहे. तर हे भाजताना मात्र एक लक्षात ठेवायचं, एकदम मंद आचेवर भाजायचं आहे गॅसच्या आणि पाच सहा मिनटं आपल्याला याला लागणार आहे, जास्तीत जास्त सात मिनटं वगैरे. तर असं छान हलक्या मंद आचेवर भाजल्यानंतर याला थंड करून घ्यायचं आहे. मला असं वाटलं की थोडासा मसाला कमी पडेल का, म्हणून मी अगदी दोन दोन चमचे परत जिरं आणि सोफ घेतली आहे, त्याच्यासोबत चार लवंगा घातलेल्या आहेत. लवंगा घालणं एकदम ऑप्शनल आहे, तुम्हाला जर ते तिखट वाटत असेल तर तुम्ही स्किप करून टाकू शकता. हा मसाला हे आता भाजलेला आपण सगळं थंड करायला ठेवूया. तोपर्यंत त्याच पॅनमध्ये मी एक वाटी साधारण तेल घेतलेलं आहे आणि ते छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. ते गरम करताना मी थोडीशी मोहरीची डाळ घातली आहे, तुम्ही मोहरी पण घालून पाहू शकता. एकदम कडकडीत तापवून घ्यायचं तेल, पण कडकडीत तेल वापरायचं मात्र नाही आहे लगेच लोणच्यासाठी. त्याला आपल्याला थोडं थंड होऊ द्यायचं आहे, कोमट तरी होऊ द्यायचं आहे. तोपर्यंत मी ते जे आपण सोप वगैरे सगळं भाजून घेतलं होतं ना, त्याला बारीक करून घेतलं आहे मिक्सरमधनं मस्तपैकी. तर हा आपला लोणच्याचा मस्त घरगुती एकदम मस्त छानसा मसाला तयार झालेला आहे. बघा किती सोपं आहे करणं ना, जास्त वेळ लागत नाही आणि जास्त साहित्य पण लागत नाही आणि घरीच मिळतं सगळं साहित्य. नक्की ट्राय करून बघा या मसाल्यासहित यावर्षीचं लोणचं. आता तेल आपलं थोडं कोमट झालं आहे, त्याच्यामध्ये मी हिंग घालते एक टीस्पून, त्याच्यानंतर अगदीच अर्धा एक टीस्पून हळद. हळद कमी घालायची नाही तर लोणचं काळपट पण होऊ शकतं. तिखट घालताना तुम्ही काश्मीरी लाल तिखट आणि आपलं चवीचं तिखट असं दोन्ही घालू शकता. काश्मीरी लाल तिखटाने लोणच्याला मस्त रंग येतो, तर ते साधारण दोन अडीच टीस्पून मी घातलेलं आहे आणि मीठ मात्र दोन अडीच टेबलस्पून घातलेलं आहे. तर हे सगळं ना जरा तेल कोमट असताना घालायचं, एकदम कडकडीत तेलात घालायचं नाही, नाही तर मसाले सगळे जळून जातील आणि काळं लोणचं होऊन जाईल. मुख्य म्हणजे इथे जे कॉईल असतं, इलेक्ट्रिक गॅस असतो, त्याच्यामध्ये थोडा वेळ ना गरमच राहतं गॅस बंद केल्यानंतरही, म्हणून मी पॅन त्याच्यावर ठेवूनच मसाले घातलेले आहे. तर तसं तुम्ही करू शकता, कोमट तेलात घालायचं आहे ते तेल ना मात्र थंड करून आता आपल्याला वापरायचं आहे. त्याच्यामुळे जो मसाला आपण बारीक करून घेतला होता, लोणच्याचा जो खास मसाला तयार केला, तो आपण फोडींना लावून घ्यायचा आहे. म्हणजे ना मस्त छान त्याला असं पाणी सुटणार आहे अंगचं मसाल्यामुळे. आणि पूर्ण तेल गार केल्यानंतर आपण ह्या मसाला लावलेल्या फोडींमध्ये ते घालायचं आहे. हे मात्र लक्षात ठेवायचं की थंड करून तेल आपल्याला त्याच्यात ओतायचं आहे, तरच लोणचं छान टिकतं आणि मुरतं तर एकदम मस्तच, कारण फोडी आपण छोट्या छोट्या केल्या तर हे इन्स्टंट असं लोणचं आपलं तयार पण झालेलं आहे बघता बघता. आता मी हे काचेच्या भांड्यात छानपैकी असंच ठेवून देणार आहे झाकण लावून. लगेच बरणीत काही भरलेलं नाही आहे मी आणि दुसऱ्या दिवशी त्याला भरणार आहे. बघा किती सुंदर चटकदार भरपूर खार असलेलं आणि असं पटकन झटकन होणारं आणि घरच्या छान मसाल्यामध्ये तयार होणारं हे लोणचं तयार पण आहे.
तर हे दुसऱ्या दिवशी मात्र मी बरणीत भरलेलं आहे. बरणी छान धुवून घेतली होती आधी, छान वाळवत ठेवली होती आणि अशा कोरड्या छान बरणीमध्ये त्याला भरायचं आहे, ते पण काळजी घ्यायची आहे आपल्याला. आणि काय होतं की फोडी खाली बसतात आणि वरती नं नंतर तेल येतं, तर असं वाटतं की भरपूर तेल घातलेलं आहे, पण ते तसं नाही आहे. अगदी जेवढं लागेल तेवढंच घातलं आहे लोणच्यासाठी. आणि असं आपलं अर्धा किलोचं झटपट होणारं इन्स्टंट इन्स्टंट म्हणजे पटकन खाता येईल असं लोणचं तयार आहे, कारण हे लोणचं खूप छान लवकर मुरतं. तर नक्की या पद्धतीने ट्राय करून बघा आणि ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण क्लिक करा, म्हणजे छान छान रेसिपीज बघायला मिळतील तुम्हाला. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत नमस्कार. Janije Yadnyakaram.